नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते, चांगलं अन्न तर चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे मला ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत उपासाची खिचडीच म्हणजेच साबुदाणा. मी रात्रीच साबुदाणा पाण्याने स्वच्छ धुवून थोडंसं पाणी घालून रात्रभर भिजायला ठेवते. रात्री भिजायला ठेवल्यामुळे साबुदाणा चांगला भिजतो आणि सकाळी तो अजिबात चिकट होत नाही. मग सकाळी आवडीप्रमाणे हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ घालून या पद्धतीने खलबत्त्यात वाटून घ्यायचं. खलबत्त्यात वाटलेली चव ही कशालाच कम्पेअर करता येत नाही. सर्व मिरची या पद्धतीने वाटून घ्यायची. वाटलेली हिरवी मिरची भिजवलेल्या साबुदाण्यात घालायची. मग यात आवडीप्रमाणे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा, थोडंसं मीठ घालायचं आणि हे सर्व एकत्र मिक्स करायचं. यात अजिबात गुठळ्या राहता कामा नाही आणि सगळीकडे साबुदाण्याला हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट, मीठ हे सर्व याला एकत्र मिक्स करून घ्यायचं. 2 उकडलेली बटाटी घ्यायची आणि त्याची सालं काढून घ्यायची. साबुदाण्याच्या खिचडीसाठी शक्यतो उकडलेलाच बटाटा वापरायचा, त्यामुळं साबुदाण्याला अजून जास्त चांगली चव येते. कढईत तूप घालायचं आणि तूप गरम झालं की त्यात उकडलेली बटाटी कट करून घालायची आणि तुपात चांगली परतून घ्यायची. मग यात मिक्स केलेला साबुदाणा घालायचा आणि तो पण तुपात चांगला परतून घ्यायचा. यावरती थोडंसं तूप आणि आवडत असल्यास किंवा तुम्ही खात असल्यास बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झाकून याला मस्त 5 मिनटं कमी गॅसवर दणदणीत वाफ देऊन द्यायची.
5 मिनिटांनंतर बघू शकता, तयार झाली ही आपली उपासाची खिचडी. अजिबात चिकट नाही, एकदम सुटसुटीत.